पिशवी
जर
अरे बापरे, खूप डेंजर रस्ता, खूप डेंजर रस्ता.
तू काय घाबरू नको.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. आणि आज आपल्यासोबत आहेत दोन नवीन खास आमचे पाहुणे, सुनील कारंडे आणि आकाश परीट. हे लय मोठे खलाशी आहेत आणि आम्ही आज त्यांच्यासोबत चाललो आहेत खेकडी पकडायला. कारण जातीने जरी ते कोळी नसले तरी ते जातीवंत marathi असून ते खेकडी चांगल्या पद्धतीमध्ये पकडतात. आणि आज आम्ही खेकडी पकडायला चाललो आहे. खूप अंधार झालेला आहे, रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि खेकड्यांचा बाहेर येण्याचा टाईम चालू झालेला आहे. आणि त्यासाठी आम्ही खेकडी पकडायला इकडे जंगलामध्ये आलेलो आहोत. आणि आज जी आम्ही खेकडी पकडणार आहे त्याचा रस्ता आम्ही मस्त अशा पद्धतीने करणार आहे. आणि कशा प्रकारे आम्ही खेकडी पकडतोय हे तुम्ही पाहायला विसरू नका आमच्या ब्लॉगवरती.
Okay done.
जंगलामध्ये एंटर होण्याच्या आधी आम्ही कसं इकडे जंगलामध्ये पोहोचलो हे आपण बघूयात आणि मग ब्लॉगला पुढे सुरुवात करूया. तर आता आपण चाललो आहोत खेकडी पकडायला आणि खूप भयानक रस्ता आहे. बापरे, किती अंधार आहे. भूतबीत असू शकतात, गौरेडे असू शकतात, काय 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 काही पण असू शकतं. तर आता कशा प्रकारे आम्ही खेकडी पकडतोय हे तुम्हाला आज बघायला भेटेल आणि अनुभवायलाही भेटेल.
थोड्याच वेळात, थोड्याच
किती थरारक प्रश्न, कारण प्रश्न आहे त्या 500 रुपयांचा. एक डझन खेकडी 500 रुपयाला येतात, पण आकाश परीट म्हणाले 500 रुपये काय झाडाला लागतात काय? तर त्यासाठी आम्ही आज चाललो खेकडी पकडायला, कारण 500 रुपये आम्हाला वेस्ट नाही करायचे.
कष्टाचं खायचं.
कष्टाचं खायचं गोड लागतंय. बापरे, खूप डेंजर रस्ता, खूप डेंजर रस्ता. गॉड, सुनील सुनील खूप डेंजर आहे रस्ता.
एवढी अडचण आहे. अरे आपण, तू काय घाबरू नको, आपण नेणार.
खिलाडी
खतरों का खिलाडी आहे.
खिलारी
खिलाडी, खतरून का खिलाडी.
काय खिलारी.
पट्टीचा ड्रायव्हर.
सुनील, मला खूप टेन्शन झाले. खूप वळणावळ्याचा रस्ता आहे, जागा नाही आहे गाडी जायला, तरी पण आपण गाडी तिथनं घालून चाललेलो आहोत.
झालं झालं झालं. मी रोज ह्या रस्त्यानं इकडे पेंडी आणायला येतोय, त्यामुळे तू काहीही घाबरू नकोस. मला इथला दगड आणि दगड माहिती आहे.
खूप भीतीदायक वातावरण आहे, पूर्ण अंधार झालेला आहे, गौरेडे असू शकतात. बापरे,
पुढचा रस्ता दाखव की.
लाईट आहे का नाही गाडीला?
गाडीला लाईट आहे की नाही का?
आवाज कसला आला रे?
उतरा रे.
काय उतरा.
आले उतर नाही येत नाही ना.
आकाश, करंट वगैरे असतील चेक करा प्लीज. आणि आपल्या ब्लॉगची खरी सुरुवात इथून होते आता. तर चला मग पुढे बघूयात काय काय होते.
आकाश, असं भातानं जाईल ना.
बांधा आमचे
थांबा थांबा एक सेकंड.
येत नाही
हा थांबा एक मिनिट.
आईला बांध कापाय नाही रे. काय रे?
नो नो,
नाही, इथून या असं.
कुठलाच बांध कापा ना रे.
जास्तीत जास्त लोक खेकडी पकडायला येतात म्हणून आम्ही खूप लांब, काहीतरीच लांब अंतरावरती खेकडी पकडायला आलेलो आहोत, जिथे कोणी जास्ती माणसं येऊ नये म्हणून. खूप खोल आहे, उतरायचं डेंजर झालेलं आहे काम.
खड्डा आहे.
आणि आज आम्ही अशा ठिकाणी आलो जिथे लोक दिवसाचं सुद्धा यायला घाबरतात. भयंकर ठिकाणी आम्ही आलेलो, बघू शकता तुम्ही. हो, भेटलं काय?
पहिली भवानी कोण करतो सोन्या तुम्ही?
काय काय
पहिली पहिली भवानी.
बघू.
थांब बघूया. नाही नाही, अजून नाही.
तर फायनली आम्ही वड्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आकाश पहिल्या भवानीसाठी, म्हणजे पहिलं खेकडं कोण पकडतं याच्यामध्ये लागलेले आहे पैज. पहिला सुनील पकडतोय की आकाश, तर बघूया मग काय होतंय.
तू लवकर हा मारू काय?
कुठं आहे?
आहे बे येतात असते.
कुठं आहे?
डोकरी आहे.
कुठं दिसलं ना मला?
होय रे रांडे.
ओ my God, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पहिला मासा दिसला, मार. गावला काय? येस, बघू. वाव, आकाशने पहिली भवानी केलेली आहे मासा मारून.
डोकरी.
आज आमची आजी मासा खाणार.
डोकरी मारलेला आहे.
सुनील भेटला काय?
बस, बॅटरी गेली तिथं मारायची.
कुठं? थांब थांब, एक मिनिट.
तिकडे तिथं नाही
कुठं आहे?
आहे इथे थांब. हा, लय शांत म्हणून मला दोन झाले.
सुनीलला फायनली खेकडा भेटलेला आहे. Oh my God, this is the first time delivery. तर सुनीलने भवानी केलेली आहे मला वाटते.
पिशवी कुठं आहे? तुझ्याकडे आहे का
होय, माझ्याकडेच आहे.
पिशवी घरी इकडे.
पिशवी नाही आहे माझ्याकडे सुनील, पिशवी आकाशकडे आहे.
मला मग आहे का
बापरे,
नाही. चला,
फुल क्लिअर वॉटर.
पूर्ण स्कॅन झालेलं आहे.
सुनील काय आहे की नाही तिकडे?
नाही नाही, इथं काय नाही आहे. पूर्ण स्कॅन केलंय मी, काही नाही आहे. चला.
तर पहिलं खेकडे भेटलेलं आहे, खूप मस्त वाटते. मोठं होतं थोडंसं. असंच एक 15-20 भेटू देत म्हणजे आमचं काम आजचं झालं. हा
नाही सापडला, गेला, चुकला.
सुनील, काय विषय? किती किती खोल पाणी आहे, किती खोल पाण्याने चालू आहे आपण सुनील?
बिळा मेन गेला.
हा सुनील, सुनील काय आलं गावला?
धर धर, बॅटरी धर बघू.
बोबडं काढलंय गावलं सोड. बोबडा इथं गावला.
हा
बोबडा आला की डोकरी असते खाली.
बघ ना, साप बीप मारशील.
मारता हो साप गावलं तर.
कुठं गेला?
तिथं हाय सोन्या. मोडलं नाही, नांगा मोड सोडला त्याने.
थांब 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 थांब.
घे लवकर, पुढे खदूळ पाणी होते.
हा बघा.
फक्त जाऊया.
राईट.
टाक टाक.
तर सेकंड शिकार झालेले आहेत, 2 मासे 2 खेकडी भेटलेले आहेत. आणि पुढच्या प्रवासाला आता बघूया काय काय.
तिकडे गढूळ पाणी होते.
खूप डेंजर रस्ता, मागं काय नाही आहे, पाय अडकालच पाण्यात.
आकाश आता आपण काय करूया, हा मोठा ओढापासून जाऊया बघ.
चालते, वरती जाऊया, इथून जाऊया, इथनं बाहेर आत जाऊया.
आपण आता त्या ओढ्यात लय अडचण होती, तरी पण गावलीत चार गावलीत.
इथनं आता चार गावले, चार गावले, भरपूर गावले.
बघूया आता इथून आपल्याला इथून आपल्याला खरा माल इथं गावणार आहे आपल्याला.
चला, आणि दोन डोकरी गावलेले आहेत आणि चार खेकडी गावलेले आहेत. इथून सुरुवात होईल.
चला आता खरा माल सुनील एका खणीत न्यायला लागला, जिथे खरा माल भेटणार आहे आम्हाला. आता
हा वडा लागलेला आहे मोठा.
वाट नसताना सुद्धा आम्ही वाट शोधत शोधत चाललेलो आहे, अजिबात वाट नाही आहे.
सात दीप असते
हा
चालू केला व्हिडिओ.
अरे तू
काय ह्या आहे रॅम्प आहे काय सुहासिस्तात या काय.
थांबा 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 थांबा.
हा आपल्या गावातील महत्वाचा मोठा ओढा आहे, बुर्डी म्हणून नाव आहे या ओढ्याचं. आणि ह्या ओढ्याला पूर्ण अरुंद असा रस्ता आहे आणि आपल्याला ह्या ओढ्यामध्ये खूप सारी खेकडी गावणार आहेत. आणि ह्या ओढ्याच्या बाजूने जंगल मोठं आहे आणि मोठ्या प्राण्यांचा पण इथे सहवास, गौरेडे वगैरे असणार आहेत 100%. आणि आपल्याला दर्शन मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, दर्शन मिळणार असं मला सुद्धा वाटतंय.
गडूळ पाणी झालंय.
पाणी जरा जास्त असल्यामुळे खेकडी आतमध्ये असतात, त्यामुळे भेटत नाहीत. तर कमी पाण्यामध्ये खेकडी कुठे भेटतात तर बघूया. अख्ख्या लेका अर्धा किलोमीटर झाले चाललाव, लेका एक खेकडे मिळाले आणि दोन गावले त्याच्यानंतरला. हा
गावेल ना गावणार, जराच थांब, जराच थांब, सबर करो, सबर करो.
काय अर्धा किलोमीटर घेऊन आल्यात आणि अजून एक बी खेकडे गावाय नाही, काय कळेना झाले.
हा वा वा, मोठा व्हिडिओ करायचा मोठा.
थांब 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 थांब,
या जरा
मोठा आहे, हातान धर, हातान धर,
धरे सोन्या पिशवी की.
पिशवी घे की.
थांब थांब थांब, कुठं आहे दाखव मला.
जाय नको हा आकाश.
थांब थांब, गावलं. आकाशने एकदम नेमकं पायात घालून ठेवलंय काय? कसले काढायलास रे?
नांग नेमकं किती आहे समजणार रे.
काय 10 नांगा आहेत काय?
किती काय दोनच असणार लेका. बारक पिल्लू काढल्याने म्हणला वा.
नांगा असं या खेकड्याला मोठा आहे,
अरे वा रे वा, एकदम कडक खेकडं हा काय.
गाव टाका.
मोठंच
काय अख्ख्या तू एक नंबर आहे ना काय,
आहे.
हे मस्त पिशवी जड झाली आता.
काय भारी करतो ना काय तू.
खुरपं कुठं
कसलं रे, कुठे शिकलास रे तू सगळं?
अरे आपल्या टप्प्यात आलं ना कुठलं बी काही गोष्ट सुटत नाही.
बघ ना. आता काय काय कुठं आहे? हो
बोबलं पाहिजे की रे, गेले.
दगडा खाली, दगडा खाली.
दगड काढ रे. हा हा जर
पाचवी शिकार रे. तर फायनली आम्हाला पाचवी शिकार भेटलेली आहे. बापरे, किती खूप मजा आली आणि खूप इंटरेस्टिंग होत चाललेलं आहे. पुढे जसं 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 आम्ही पुढे जातो तसं तसं खेकड्यांचा बाजार होत चाललेला आहे इकडं.
आता सुरुवात झालेली आहे. भाजीचा बाजार असतो त्याला, आणि ते सुद्धा मोठी मोठी खेकडी, बारकी नव्हे.
मार्केट आहे, बारकी नाही मोठी, सर्व तुकडी मोठी मोठी.
आमचं दोन कोळी आहेत, ते बारका माल काढतच नाही, नेटकाच लागतोय त्यासनी. आता आम्ही एका धरणापर्यंत पोहोचलेलो आहे आणि आशा आहे की इथे भरपूर खेकडी आम्हाला पकडायला भेटतील. कुठं आहे रे?
कसं त्या साईडला मार, तिथं मार होय.
बघतो की थांब, हे पहिला इथे तरी बघतो. हा? बेळा जाणार ते
कुठं आहे? ओ my God, latest.
पाठी का उगाच मारलेला दिसा नका.
हा,
हा घर काय घ्यायची आपण
तरी वन्स मोर.
शिकार आता शिकारीला सुरुवात झालेली आहे.
अरे पोत उघड. वा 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 वा,
बॅटरी बॅटरी द्या, बॅटरी बॅटरी.
भेटलं. कुठं होतं?
कपराटा होतं, कपराटा होतं.
हा,
नांग सोडले त्याने.
अजून एक लाईव्ह शिकार. मोहन कोळीपेक्षा आम्ही चांगल्या लाईव्ह शिकार करतोय. एक नंबर. चला,
मार ना की आता.
गायब झालेली आहे, शिकार पळून गेलेली आहे, कारण शिकारीने लवकर प्राणघातक हल्ला केला नाही तरी आणि ती शिकार गायब झालेली आहे.
मला इथे उभारायला येणार आले रे.
बाई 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 बाई, दाखव इकडे, दाखव कॅमेऱ्यात. ओ my,
सोडणार नांगा, सोडणार नांगा, सोडणार.
चला
काय चिखल आहे ते, चिखल नाही आला.
पुढे खूप चिखल आहे म्हणा लागलाय, वरनं जाऊया काय, तरी बी म्हणतोय चिखलातनं चला. हा बघा चिखल.
वरून वरून दिसते.
ठेव ठेव पाय ठेव, चल चल.
नाही लई चिखल आहे.
चिखलातनं झापझूप झापझूप आवाज आले, कारण एवढ्या आतमध्ये पाय आमचा चाललेला आहे. हा, भरपूर त्रास झालेला आहे आणि खूप चाललेलो आहोत आम्ही आणि पाय दुखायला लागले चिखलातून, पाण्यातून, पाण्यातून, चिखलातून, चिखलातून, पाण्यातून आणि जंगलातून सुद्धा. आणि रस्ता भेटत नव्हता, रस्ता चुकलो होतो आम्ही आणि आलेलो आहोत. सुनील, तुम्हाला काय म्हणायचं याच्याबद्दल? तुम्ही खूप स्माईल करताय. गौरेडी दिसली आपल्याला.
नाही, आता ते दुसऱ्या तिथून लांब आहेत थोडस पुढे.
तुम्ही दमले नाही, आम्हीच दमलोय. काय भानगड?
आम्ही रोज इकडे जातो ना, येतो जातो, त्यामुळे दम नाही आम्हाला भरत.
पूर्ण अंधार आणि काळोखातनं आजचा आमचा हा ब्लॉग इथे संपतोय. जास्त काही खेकडी भेटलेली नाही आहेत, थोडी कमीच खेकडी भेटलेली आहेत. आणि तुम्ही अंदाजा पण लावू शकत नाही की आम्ही रस्ता भेटत नव्हता आम्हाला, तरीही त्या रस्त्यातनं आम्ही <clears throat> जंगलातनं चालत चालत पाय खूप दुखायला लागलेत आता. आणि घरी जाऊन मला वाटते बापरे चिखलच चिखल. तर घरी जाऊन गपचुपचाप आंघोळ करून झोपायचं आहे. खेकडी उद्या खाऊयात. चला बाय गाईज. आकाश, तुला काय म्हणायचं आहे?
नाही नाही, काही नाही, नाही. आता घरी जाऊनच.